अकोल्यामध्ये मोठा अनर्थ टळला आहे. शहरातील रामदासपेठ परिसरातील देशमुख सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये उभी असलेल्या कारला अचानक भीषण आग लागली. क्षणार्धात गाडी धगधग जळून खाक झाली. मात्र वेळेवर शिताफीने गाडी बाहेर काढल्याने इतर वाहनांना मोठ्या दुर्घटनेपासून वाचविले. घटनास्थळी काही काळ गोंधळ उडाला होता.
अकोला रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या देशमुख सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये नेहमीप्रमाणे गाड्या उभ्या होत्या. त्याचवेळी एका चारचाकी वाहनातून अचानक धूर निघू लागला आणि पाहता पाहता त्याला भीषण आग लागली. घाबरलेल्या लोकांनी तातडीने गाडी बाहेर रस्त्यावर काढली आणि इतर गाड्यांना सुरक्षित केले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की गाडी बाहेर आणताच ती अक्षरशः धगधगून जळू लागली आणि काही वेळातच पूर्ण खाक झाली. घटनेची माहिती मिळताच फायर ब्रिगेड आणि पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाने पाणी टाकून आगीवर नियंत्रण मिळविले. मात्र त्यावेळीपर्यंत कार पूर्णतः जळून खाक झाली होती. पोलिसांच्या प्राथमिक तपासात तीव्र उष्णता आणि उमस यामुळे वाहनांच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. या घटनेनंतर काही वेळ परिसरात प्रचंड गोंधळाचे वातावरण होते. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून तपास सुरू केलाय.
सुदैवाने गाडीतील कोणतीही व्यक्ती जखमी झाली नाही, मात्र गाडी पूर्णपणे जळून खाक झाली. ही घटना दाखवते की पार्किंगमधील वाहनांची तपासणी आणि योग्य देखभाल करणे किती आवश्यक आहे. वेळेत जागरूकतेने केलेली कृती मोठा अनर्थ टाळू शकते.